नमस्कार मी चक्रेश्वर बाल्या सुरेश बिस्ने भारतीय जनता पक्षाकडून यावेळेसची उमेदवारी मागितली होती मला ती उमेदवारी मिळाली मी भारतीय जनता पक्षाकडून अ गटातून उमेदवार आहे तुमचा नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक पाच बरं आपण मला सांगा कोणकोणते विकासाचे मुद्दे लक्षात घेऊन आपण हे निवडणूक लढणार आहात बघा हा माझा पहिल्यांदाच बै, कौ, मी उमेदवारी मागितली आणि मला मिळाली पण पण त्या आधीच जो माझं बॅ बॅकग्राऊंड होतं किंवा आधीच जो कॉन्सेप्ट होता मी सार्वजनिक सार्वजनिक स्थळामध्ये कार्यक्रमामध्ये अथवा आपल्या प्रभागातले जे गोरगरीब लोक असतात त्यांची मदत करण्यामध्ये ह्या सर्व गोष्टीमध्ये मी सामोरच होतो आणि मला असं वाटतो की आता हे उमेदवारी मागून किंवा मा मी निवडून आलो तर मी त्यापेक्षा जोमाने किंवा त्यापेक्षा जास्त जोराने मी त्यांची मदत करू शकतो काय प्रमुख समस्या आपल्याला आपल्या भागामध्ये आढळून येतात प्रमुख समस्या अर्थ हा आहे की नाल आता इथं जास्तीत जास्त नाल्याचेच काम रुळाचे काम किंवा जे गरीब लोक असतात घर आता त्यामध्ये घरकुल सुद्धा झाले आणि लाडली बहिणीचे जे फॉर्म येतात भरपूर सारे जे आपले गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात ते जनरली लहान लोकांना माहीत माही नसतात तर ते तोच काम नगरसेवकाचा हो असतो की त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं चांगलं केलं पाहिजे किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे प्रभागाच्या म्हणजे स्मार्ट तुमच्यासाठी काय एक विजन आहे आपला प्रभाग कसा असावा किती स्मार्ट असावा त्यासाठी काय प्रयत्न राहणार त्यासाठी प्रयत्न तर असे आहे की रोड पूर्ण क्लीन आम्ही करू नाल्या व्यवस्थित करू जनरली आमच्या इकडे तेवढा प्रॉब्लेम नाहीच आहे म्हणा कारण की आमचं पाणी निघूनच जातो की जेव्हा हे कामं झाली नालीचे तर आम्ही स्वतः पण जाऊन आम्ही तिथं बघितलं ठीक आहे आम्ही नगरसेवक नव्हतो पण तेवढा तर आहे की चला भी आम्ही जाऊन बघू की काम व्यवस्थित झालं की नाही झालं आणि ते ह्या आम्ही सर्व सामोर करतच राहू चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे आपले मतदार बंधू जे बघत आहे आपल्या प्रभागचे त्यांना काय एक संदेश राहणार आहे त्यांना माझा हाच संदेश आहे मी उमेदवारी मागितली पहिल्यांदा मागितली या आधीचे जे उमेदवार होते आता मी नाव कोणाचं नाही घेत पण एक नगरसेवक किंवा एका नगरसेवकाच्या घरी ही जे नगर नगरसेवकाची जे जागा आहे खुर्सी आहे ते पंचेचाळीस वर्ष झाले त्याच जागी आहे मला असं वाटते की पंचेचाळीस वर्ष भरपूर होतात आई पण वडील पण आणि स्वतः पण असं होऊ शकते की समोरच्या वेळेस आता त्यांचं भावाचा मुलगा आहे तो पण उमेदवारी मागेल आता पंधरा सोळा वर्षाचे आहे मग तो एकवीस वर्षाचे होईल तर मग कसं आहे बाकीचे जे जनरल लोक आहेत किंवा लहान लोक आहेत ते काय करतील ते किंवा सामोर येतील ही जनता आहे आता येत्या दोन तारखेला निवडणूक आहे तर जनतेला काय अपील आपण करणार मला माझ्या प्रभागाच्या जनतेशी हीच अपील आहे की तुम्ही योग्य उमेदवार निवडा आणि असा उमेदवार निवडा की जो जेणेकरून तो तुमच्या कामात सुखात दुःखात रात्री बेरात्री केव्हा पण फोन केला तर तो, तो आलं पाहिजे आणि माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की आम तुमसर नगर परिषदेचे पंचवीस नगरसेवक आणि आमचे नगराध्यक्ष श्री प्रदीपजी पदोळे यांना तुम्ही सगळ्यां तुमसरवासियांना किंवा प्रभाग क्रमांक पाच च्या सर्व मतदातांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी आम्हाला ಶಂಭರ ಟಕ್ಕೆ ಮತದಾನ ಆಮಾ ನಿ